खडसे म्हणतात एकनाथ खडसे म्हणतात केंद्रीय मंत्र्यांची प्रॉपर्टी आहे ती रा- जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाही, तर सर्वसामान्यांचं काय असा प्रश्न
ऐका ना बाबा, आम्ही त्यांचं पूर्ण पूर्ण जबाबदारी घेऊ. आम्ही त्यांची संपत्तीची सगळी.
काय करणार?
खडसे साहेबांनी काळजी करायची नाही, त्यांच्या पूर्ण संपत्तीची काळजी आम्ही घेऊ.
ताब्यात घेणार का काय म्हणजे?
ताब्यात येणार म्हणजे आम्ही घेऊ म्हणजे ती शाबूत कशी राहील ते आम्ही बघू.
कशा कशा
कशी कशी
खडसेंची प्रॉपर्टी आम्ही व्यवस्थित सांभाळू असं उद्गार Girish Mahajan यांनी केलेला.
कारण या राज्य सरकारमधला कोणताही मंत्री असो जो सरकारमध्ये आहे त्याने खडसेंचीच प्रॉपर्टी नाही तर सर्वांच्याच प्रॉपर्ट्या व्यवस्थित सांभाळल्या पाहिजे, ही त्यांची जबाबदारी आहे. नवीन काय आहे त्याच्यामध्ये? तुमचे पोलीस कमी पडताय हे मान्यच केलं त्यांनी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खडसे म्हणतात एकनाथ खडसे म्हणतात केंद्रीय मंत्र्यांची प्रॉपर्टी आहे ती रा- जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाही, तर सर्वसामान्यांचं काय असा प्रश्न
ऐका ना बाबा, आम्ही त्यांचं पूर्ण पूर्ण जबाबदारी घेऊ. आम्ही त्यांची संपत्तीची सगळी.
काय करणार?
खडसे साहेबांनी काळजी करायची नाही, त्यांच्या पूर्ण संपत्तीची काळजी आम्ही घेऊ.
ताब्यात घेणार का काय म्हणजे?
ताब्यात येणार म्हणजे आम्ही घेऊ म्हणजे ती शाबूत कशी राहील ते आम्ही बघू.
कशा कशा
कशी कशी
खडसेंची प्रॉपर्टी आम्ही व्यवस्थित सांभाळू असं उद्गार Girish Mahajan यांनी केलेला.
कारण या राज्य सरकारमधला कोणताही मंत्री असो जो सरकारमध्ये आहे त्याने खडसेंचीच प्रॉपर्टी नाही तर सर्वांच्याच प्रॉपर्ट्या व्यवस्थित सांभाळल्या पाहिजे, ही त्यांची जबाबदारी आहे. नवीन काय आहे त्याच्यामध्ये? तुमचे पोलीस कमी पडताय हे मान्यच केलं त्यांनी.